नमस्कार, मी यमुना, Cook With Yamuमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, सध्या हिवाळ्यात बाजारात भरपूर प्रमाणात मटार येत असतो, म्हणून मी करते हिरव्या वाटणातली झणझणीत अतिशय रुचकर अशी ताज्या मटारची उसळ किंवा मटारची भाजी. या भाजीला साहित्य काय लागणार ते थोडक्यात बघू. इथं मी 1 कप ताजा मटार घेतलाय, ओल्या खोबऱ्याचा किस घेतलाय अर्धा कप, हिरव्या मिरच्या घेतल्यात 5, त्यातल्या 2 तिखट आणि 3 कमी तिखट. मिरच्याचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. हे अर्धा इंच आलं आणि 5-6 पाकळ्या लसणाच्या आणि 1 छोटा कांदा उभा चिरून घेतलाय. हे 1 टेबलस्पून भाजक्या फुटाण्याचं डाळ आहे, ते रस्सा घट्ट होण्यासाठी घेतले. आणि ही मुठभर कोथिंबीर, भाजीला हिरवा रंग येण्यासाठी कोथिंबीर थोडी जास्तच घेतली. पहिल्यांदा मटार अर्धवट शिजवून घ्यायचा. त्याच्यासाठी पातेल्यात मी 2 कप पाणी घेतलं, 1 कप मटारसाठी. त्यामध्ये 1 चमचा मीठ घातलं आहे आणि हिरवा रंग टिकून राहण्यासाठी 2 चमचे साखर घातली. हे सगळं एकत्र मिसळून घेतलं आहे. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची. हे पाण्याला उकळी आली. आता त्यामध्ये हा मटार टाकायचा. मटार मी अगोदरच धुवून घेतलेला आहे आणि हे सगळं एकत्र करून एक 3-4 मिनिटं शिजू द्यायचा. 3-4 मिनिटं झालेत, मटार अर्धवट शिजलाय. आता त्याचं या चाळणीतनं पाणी नितळून घ्यायचं. मटार पाणी नितळून ठेवलाय, त्याचा रंग बघा अगदी हिरवागार राहिलाय. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये कांदा घातलाय. कांदा भाजून घ्यायचा. त्यामध्ये 1 छोटा चमचा तेल घातले. तेल घातल्यामुळे कांदा लवकर भाजतो. कांदा हलवून त्याचा फक्त आपल्याला कच्चा वास घालवायचा, त्याला तांबूस नाही करायचा. त्यामध्ये परत 1 छोटा चमचा तेल घातले. त्यामध्ये हिरवी मिरची, आलं लसूण टाकले, ते थोडं परतून घ्यायचं, त्याचाही कच्चा वास घालवायचा. आता शेवटी त्यामध्ये हे ओलं खोबरं टाकले, तेही थोडंसं गरम करून घ्यायचं. हे मसाला भाजून झाला आहे, थंड करायला ठेवू. भाजलेला मसाला ताटात पसरून ठेवला, थंड झाला. आता मसाला मिक्सरच्या भांड्यातून करून घ्यायचा. पहिल्यांदा डाळं बारीक करून घेतलं. आता त्यामध्ये हे आपण भाजलेला मसाला घालून एकदम बारीक पेस्ट करायची. ही शेवटी कोथिंबीर घातली. त्यामध्ये लागेल तसं पाणी घालून बारीक पेस्ट करायची. त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालायचा. लिंबाच्या रसामुळे मसाल्याचा रंग हिरवागार तसाच राहतो, तो काळा पडत नाही.
मसाला मिक्सरवर बारीक करून घेऊ. हा मसाला बारीक करून झाला आहे. मसाला अगदी बारीक झाला आहे आणि रंगही हिरवा राहिला आहे. आता भाजी करायला घ्यायची. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये 3 टेबलस्पून तेल घातले. ही भाजी थोडं जास्त तेलातलीच खायला चमचमीत लागते. तेल गरम झाले, त्यामध्ये पाव टीस्पून जिरं घातलं. जिरं हलवून घेतलं. चिमूटभर हिंग टाकला, तो फुलवून घेतला. लगेचच त्यामध्ये 1 टीस्पून धनेपूड टाकून ती हलवून घेतली. आता हिरवं वाटण घालायचं आणि ते फोडणीत मिसळून घ्यायचं. हळद फोडणीत करपायला नको म्हणून त्यात आत्ता पाव टीस्पून हळद टाकली. ती मिसळून मसाला बारीक केलेल्या मिक्सरच्या भांड्यातलं पाणी टाकून मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. 4 मिनिटं झाले मसाला परततोय. मसाल्यातलं तेल दिसायला लागलंय. मसाला परतलाय, त्यात गरजेनुसार गरम पाणी घालायचं. ही ग्रेव्ही जास्त पातळ नसते. मी इथं अर्धा कप पाणी घातले. आता अर्धवट शिजवलेला मटार घालून एकत्र मिसळून घ्यायचं. मटार ग्रेव्हीत मिसळून घेतले. आता मीठ घालायचं. पण आपण मटार शिजवताना पण मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घेत मीठ घालायचं. मिठानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि चव बॅलन्स होण्यासाठी 1 चमचा साखर घातली. सगळं एकत्र करून कढईवर झाकण ठेवायचं आणि गॅस बारीक करून 4 मिनिटं भाजी शिजू द्यायची. 4 मिनिटं झालेत, कढईवरचं झाकण काढू. भाजी खाण्यासाठी तयार झाली. तिची कन्सिस्टन्सी बघा, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही. मटार उसळ ब्रेडबरोबर सर्व करू. ही हिरव्या वाटणातली झणझणीत एक नंबर चवीची मटार उसळ ब्रेडबरोबर खायला छान टेस्टी लागते, पण चपातीबरोबर भाताबरोबर खायलाही तितकी स्वादिष्ट लागते. मग मंडळी, तुम्हाला हा मटार उसळीचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.